मिहिका म्हणाली, अविकाची आर्थिक परिस्थिती किंवा तिचा सामाजिक दर्जा काही इतका महत्त्वाचा नाही. शेवटी नंदिनी आंटी आईची बेस्ट फ्रेंड आहे. म्हणूनच प्रॉब्लेम आहे, आर्यन म्हणाला आणि त्याने पाहिलं की ध्रुव आणि मिहिका दोघंही आश्चर्यचकित नजरेने त्याच्याकडे पाहत होते. नंदिनी आंटी आईची बेस्ट फ्रेंड आहे. हो, पण ती अविकाची आई नाही, आर्यनने सांगितलं आणि त्यांच्या नजरेत एक धक्का स्पष्ट दिसून गेला. ती तिची आई नाही? मिहिकाने विचारलं. आता तर काय सुरू आहे हेच कळेनासं झालं होतं. जर नंदिनी आंटी तिची आई नव्हती तर तिने आईला फोन करून सांगितलं कसं की ती तिच्या मुलीला शिक्षणासाठी पाठवत आहे? ती भुवया उंचावून आर्यनकडे उत्तरासाठी पाहत होती. म्हणजे अविका दत्तक आहे का? ध्रुवने शंका बोलून दाखवली. ती नंदिनी आंटीची सून आहे, आर्यनने शांतपणे उत्तर दिलं. त्याने आपल्या भावाच्या आणि बहिणीच्या चेहऱ्यावर उमटलेला धक्का पाहिला आणि तो हलकेच उदास हसला. हाच तो प्रतिसाद होता जो त्याने अविकालाही दिला होता. अर्थातच त्यानंतर लगेचच, कदाचित काही सेकंदातच त्याला राग आला होता. अविकाचं लग्न झालंय? मिहिकाने अविश्वासाने कुजबुजत विचारलं. झालं होतं, आर्यनने उत्तर दिलं. किती उपरोध होता यात, असं त्याच्या मनात आलं. काही तासांपूर्वीच त्याने अविकाशी असाच काहीसा संवाद केला होता. आता त्याला कल्पना आली होती की ती तेव्हा कशी अस्वस्थ झाली असेल. त्याने मान हलवली. किती मूर्खपणा केला होता त्याने. अगदी तसंच अविकाने न्याय न करता घाईघाईने तिला दोष देणं, जसं आता मिहिका आणि ध्रुव करत होते. त्याच्या थंड आणि उद्धट वागण्याने ती किती दुखावली असेल याची कल्पनाच होती. म्हणजे काय? ध्रुवने कपाळावर आठी घेऊन विचारलं आणि आर्यन हसला. पण त्या हसण्यात जराही आनंद नव्हता. त्याने पाहिलं, आपल्या भावंडांच्या चेहऱ्यावर धक्का स्पष्ट उमटला होता आणि तो हलक्याच दुःखद हास्याने हसला. हाच तो प्रतिसाद होता जो त्याने अविकाला दिला होता. अगदी शब्द न शब्द जुळत होता. त्यानंतर काही सेकंदातच त्याला राग आला होता स्वतःवर. मजेदार आहे ना? आर्यन म्हणाला. तिच्याशीही हाच संवाद झालेला माझा, अगदी शब्द न शब्द. त्याने स्वतःवर चीड घेत मान हलवत सांगितलं. कमाल आहे, आज मला अगदी स्पष्ट दिसतंय. नव्हे, जाणवतंय की तिला काय वाटलं असेल. लाज, अपराधीपणा, दुःख. तो प्रत्येक शब्दावर जोर देत म्हणाला. ती नंदिनी आंटीच्या मुलाशी, साहिलशी लग्न केलेलं होतं. पण लग्नानंतर अवघ्या 2 महिन्यात एका अपघातात त्याचा मृत्यू झाला. ती विधवा झाली. त्याने थंडपणे, कठोरपणे सांगितलं. असं सांगणंच त्याला योग्य वाटलं, कारण भावना व्यक्त केल्या असत्या तर तो गुदमरत गेला असता. अजूनही त्या भावना ताज्याच होत्या. दुःख अजूनही खोलवर होतं. त्याच्या काळजाला अविकासाठी खूपच वेदना होत होत्या. एवढ्या थोड्या आयुष्यात तिने इतकं दुःख का भोगावं? एवढं सगळं तिच्या वाट्याला का यावं? का आयुष्य तिच्याशी एवढं क्रूर ठरावं?
एक अशी मुलगी जिला एवढं प्रेम द्यायची क्षमता आहे, जी एवढ्या उदार मनाची आहे, तिच्या सगळ्या स्वप्नांची पूर्ती व्हायला हवी होती, सगळं काही मिळायला हवं होतं. पण त्यालाही माहीत होतं असले प्रश्न विचारणं व्यर्थ आहे. जे आपल्या हातात नाही त्याचं उत्तर मागण्यात काही उपयोग नाही. पण अजूनही शक्यता होती आणि त्याला माहीत होतं तोच ती शक्यता साकार करू शकतो. तिची स्वप्न तो पुन्हा जिवंत करू शकतो आणि करणारच. ध्रुव आणि मिहिकाला काहीच सुचत नव्हतं. धक्का हा शब्द देखील त्यांच्या भावना मांडायला पुरेसा नव्हता. मिहिका तर फारच अस्वस्थ झाली होती. तिला अविकाबद्दल खूप वाईट वाटलं आणि मग तिला आठवलं, तिनेच तिला क्लबमध्ये यायला सांगितलं होतं आणि तिथेच आर्यनचा राग तिच्यावर कोसळला होता. कदाचित ते एवढं वेदनादायक नसलं तरी तिच्यामुळे अविका त्रस्त झाली होती. तिच्या डोळ्यात टचकन अश्रू आले. हे योग्य नव्हतं. अविका तर तिच्यापेक्षा फक्त 2 वर्षांनी मोठी होती आणि एवढ्या लवकर तिचं लग्न, मग पतीचा मृत्यू, हे सगळं कसं सहन केलं असेल तिने? हे किती मोठं दुःख होतं आणि ती त्यातून कशी सावरली असेल? मिहिकाला एक शब्दही सुचत नव्हता. तिने आर्यनकडे पाहिलं. तो तिच्या जवळ आला आणि तिला घट्ट मिठी मारली. थांबा, त्याला काय वाटत असेल? तिने आपल्या भावाच्या चेहऱ्याकडे पाहिलं आणि तिला त्याचं दुःखही स्पष्ट दिसलं. मिहिकानेही त्याला जोरात मिठी मारली, जणू त्यांचं दुःख ती त्या मिठीतून बाहेर काढायचं ठरवत होतं. आर्यनला अविकावर खूप प्रेम होतं हे तिला स्पष्ट दिसत होतं. आता तिची एकच इच्छा होती, हे दोघं एकमेकांच्या वेदना दूर करत कायमचं एकत्र राहो. तिला कुठलीही शंका नव्हती की ते शक्य होतं आणि ती त्यांची साथ द्यायला तयार होती. प्रेम करत असतील तर त्यांचं एकत्र असणं स्वाभाविक होतं. इतकं साधं होतं सगळं तिच्यासाठी. क्षणभर तिने विचार केला, जर हे सगळं तिच्याबरोबर घडलं असतं तर? आणि मग जाणवलं की कितीही तयारी असली तरी एवढा आघात सहन करणं अशक्यच आहे. तिला आता अविकासाठी नवीन प्रकारचा आदर वाटत होता. कदाचित तिला आता ती नणंद म्हणून चिडवणारही नाही, जसं ती सहज करायची. उलट आता ती तिच्यावर थोडं अधिक प्रेम करेल, जेणेकरून अविकाला तिच्या आयुष्यातल्या कोणत्याही दुःखाची आठवणही राहणार नाही. तिला आर्यनचा हात तिच्या डोक्यावरून फिरताना जाणवला. ध्रुव अजूनही सावरत होता. त्याच्या मनात अनेक भावना उसळत होत्या. धक्का, अविश्वास, राग, दुःख. पण त्याला अविकासाठी कधीच सहानुभूती वाटली नाही. उलट त्याला तिच्या जिद्दीला सलाम ठोकावासा वाटला. तिच्या नव्या सुरुवातीचा धीर, ते कौतुकास्पद होतं आणि त्याच्यासाठी आपल्या भावाचं कौतुक दुप्पट झालं. तो स्वतः आर्यनच्या जागी असता तर काय केलं असतं त्याला माहीत नव्हतं. पण आर्यन जसा ठाम उभा होता त्यातून स्पष्ट दिसत होतं की तो पुढे जाणारच आणि ते पाहून त्याला आर्यनचा अभिमान वाटला. किती लोकांना असं धाडस, असं स्पष्टतेचा निर्णय घेण्याचं सामर्थ्य असतं आणि एवढं प्रेम की विधवा असणं त्याच्यासाठी फक्त लहानशी अडचण होती. ध्रुव हसला आणि मान हलवली. मग तो उठला आणि आर्यनच्या खांद्यावर हात ठेवला. त्याच्या पाठिंब्याचं आणि प्रेमाचं स्पष्ट चिन्ह. मला काय बोलावं ते समजत नाही भाऊ, तो म्हणाला. पण इतकं नक्की सांगतो, मला तुझा भाऊ असल्याचा अभिमान वाटतो. ही लहानशी अडचण खरंच तितकीच लहान आहे, विशेषतः जर तुला तिचा खरा स्वभाव माहीत असेल तर. असं म्हणत त्याने आर्यनच्या डोळ्यात एक हळूसा दिलासा पाहिला.
आईबाबांना हे कसं वाटेल हे सांगता येत नाही अजून, तो कपाळावर आठ्या घालत म्हणाला. पण तू जो निर्णय घेणार त्यामागे आम्ही उभे राहू, त्याने खात्रीने सांगितलं. आणि भाऊ, आम्हाला हे सर्व आधी सांगून तू आम्हाला सहभागी केलंस याबद्दल आभार, तो कृतज्ञतेने म्हणाला. आर्यनने मिहिका भोवतीचा एक हात सोडून तो ध्रुव भोवती टाकला. त्याला कधीच याहून चांगला भाऊ किंवा गोड बहीण मिळू शकली नसती. अविका या सगळ्यातून सावरली कशी? मिहिकाने हळू आवाजात विचारलं. अजूनही तिच्या मनात अविकाचं वास्तव पटवून देणं सुरू होतं. मिहिका, आर्यनने सौम्यपणे म्हटलं, मला नाही वाटत की ती पूर्णपणे सावरली आहे. खरं तर कोणीच कधीच पूर्णपणे सावरत नाही, त्याने सांगितलं आणि ती त्याच्याकडे अश्रूंनी भरलेल्या संभ्रमित नजरेने पाहू लागली. तिच्यासाठी रडू नकोस, तिला तुझी सहानुभूती नको आहे, तो म्हणाला. तिला तुझा पाठिंबा आणि स्वीकार हवा आहे. तुझं प्रेम तेवढंच तिच्या बरं होण्यासाठी पुरेसं आहे. जर तुला वाटत असेल की ती आपल्या आयुष्यातील त्या टप्प्याला विसरू शकते तर ते शक्य नाही, त्याने बहिणीला समजावत सांगितलं. पण ती त्या भूतकाळाशी शांततेने जगायला शिकू शकते. त्यामुळे आता तिच्यामागे ॲडव्हेंचर ट्रिप किंवा क्लब नाईटसाठी तगादा लावणं बंद कर, त्याने हलक्याच आवाजात तिला टोचलं आणि त्याला बहिणीच्या चेहऱ्यावर समजून घेतलेलं हसू दिसलं. पण एखाद दुसऱ्या वेळी तिला घेऊन जायचं तर फारसं वाईट नाही, त्याने मिश्किलपणे सांगितलं आणि मिहिका हसत हसत तिचे अश्रू पुसू लागली. लढाईवर जायचं असेल तर शस्त्र लागतात, मिहिका हसून म्हणाली. मला सोबत घे, मी बघते उरलेल्या ठाकूर कुटुंबाला कसं झुकवायचं, ती ठामपणे म्हणाली. आर्यन हसला. पण तू लढाईवर चाललायस तरी कधी? ध्रुवने विचारलं. तोही त्या हलक्या क्षणात सामील होता. त्याला माहिती होतं की अजूनही सगळ्यांच्या मनात खूप गोष्टींनी ओझं झालं आहे, पण एकमेकांचा स्वीकार आणि साथ असेल तर कुठल्याही गोष्टीला सामोरं जाता येतं. त्याला आईबद्दल थोडा अंदाज होता. ती सहसा समजूतदारच असायची, पण अविकाच्या भूतकाळाबद्दल तिची प्रतिक्रिया काय असेल हे त्याला माहीत नव्हतं. आणि वडिलांबद्दल सांगायचं तर वेदवीर सिंह ठाकूर लढाई सुरू व्हायच्या आधीच रणशिंग फुंकतील याची काही शंका नव्हती. त्यांना समजावणं अवघड होतं. आर्यनकडे त्यांच्यासाठी काही युक्ती आहे की नाही हे ध्रुवला ठाऊक नव्हतं. म्हणूनच कदाचित त्याने आधी आम्हाला सगळं सांगितलं आणि यासाठीच ध्रुवला अभिमान वाटत होता की आर्यन त्यांच्यावर विश्वास ठेवतो, त्यांच्या मताला महत्त्व देतो, जरी ते त्याच्यापेक्षा लहान असले तरी. आणि आता काहीही झालं तरी तो आपल्या भावाला कधीही एकटं पडू देणार नव्हता. मागच्या वेळी तो काहीच करू शकला नव्हता, पण यावेळी तो अपयशी ठरणार नव्हता. आज संध्याकाळी, आर्यनने गंभीरपणे उत्तर दिलं. इतक्या लवकर? ध्रुवने विचारलं. मला माहिती आहे की उत्तर काय असणार आहे. आज विचारलं तरी उद्या विचारलं तरी तेच उत्तर मिळणार आहे, आर्यनने उसासं टाकत सांगितलं. पण मला जे नको आहे ते म्हणजे त्यांनी अविकाचं मत बदलणं. मला माहीत आहे ती लढाई न करता हार मानेल.
आर्यन म्हणाला. ते खरंच आहे, ध्रुवने जाणून म्हटलं. तिला मनवणं फार कठीण आहे, तो म्हणाला. पण मला फक्त एवढं वाटतं की त्यांनी ही बातमी घेतली तरी कशी? असं म्हणत त्याने कपाळावर आठ्या घेतल्या. त्यांना आधीच माहिती आहे, आर्यनने गंभीरपणे सांगितलं. त्यांना माहिती आहे? मिहिकाने आश्चर्याने विचारलं. हो, किमान एवढं तरी की अविका विधवा आहे, आर्यन म्हणाला आणि मिहिका आणि ध्रुव एकमेकांकडे पाहू लागले. पण त्यांना हे माहीत नाही की त्यांचा मोठा मुलगा त्या मुलीशी लग्न करू इच्छितो, तो उपरोधिक हसत म्हणाला. अविकाची काळजी करू नकोस, मिहिकाने ठामपणे सांगितलं. तू आईबाबांशी बोलत असताना मी तिच्यासोबत राहीन. आईला फारशी अडचण वाटणार नाही. पण बाबा? ती थांबली आणि डोकं हलवलं. त्यांना समजावणं हेच मुख्य आहे, ती खिन्नपणे म्हणाली. गृहीत धरू नकोस मिहिका, आर्यनने तिला समजावत सांगितलं आणि तिच्या चेहऱ्यावर संभ्रम दिसल्यावर तो हसत तिचे केस कुरवाडू लागला. आई किंवा बाबा दोघंही यावर एकमत असायलाच हवं आणि मला कुठलाही पर्याय दुर्लक्षित करता येणार नाही, तो म्हणाला आणि अविकाने दिलेलं चित्रकला चित्र भिंतीवर बघू लागला. काही कळेल नाही इतकं सहज होईल किंवा इतकं मोठं वादळ येईल की या घराच्या पाया हादरतील. तो बोलत होता, पण ते शब्द त्याने जणू स्वतःशीच बोलत उच्चारले. पण त्याच्या मनात निर्णय ठाम होता. त्याच्या मनात, हृदयात, आत्म्यात याबद्दल शंका नव्हती की तो काय करणार आहे आणि तो ते मिळवणारच. तो हट्टी होता आणि एकदा त्याने पाय रोवले की जोपर्यंत तो स्वतः मागे हटायचं ठरवत नाही तोपर्यंत त्याला कोणीही हलवू शकत नाही. नियती एक नोईंग स्मित करत होती. जरी तिने एकदा दुसरा मार्ग दाखवला होता तरी शेवटी तिने अविकाला तिथंच पोहोचवलं होतं जिथे ती होती, जिथे तिला पोहोचायचं होतं. एक क्षण आठवला, जणू त्या क्षणात एक आत्मपरीक्षण होतं. सूर्य आणि पर्वताच्या नात्याबद्दल विचार होत होता. पर्वताची स्थिरता तीच तर सूर्याच्या तेजस्वी किरणांना अडवून सावली आणि विश्रांती देत होती. अविका एका खोल सत्याच्या उंबरठ्यावर उभी होती की ज्या नाजूक ढगांकडे ती पूर्वी फक्त पाहत असे ते देखील तितकेच सामर्थ्यवान होते. तिला लवकरच हे कळणार होतं की जीवनातल्या वादळांना तोंड देण्यासाठी तिला नेहमीच डोंगरासारखी ताकद लागते असं नाही. जसं ढग डोंगरांमध्ये स्वतःचा आधार शोधतात तसंच अविका देखील स्वतःचा आधार, स्वतःची ताकद आणि चिकाटी शोधू लागणार होती. वेगाने खोलीत घुमलेला वेदजींचा आवाज आर्यनकडे रोषाने पाहत घुमला. तुला काय करायचं आहेस? तो गुरगुरला. त्याचा चेहरा संतापाने लाल झालेला होता. निलिमा मध्ये पडली. तिचा आवाज काळजीने भरलेला होता. वेद, कृपया इतके ओरडू नका. संपूर्ण कॉलनीला आपलं काही समजायला नको. तिने नवऱ्याच्या हातावर शांतपणे हात ठेवला. जाणून होती की त्याचा राग आर्यनच्या हट्टी स्वभावाला अजूनच चिथावेल. वेदचा राग उसळून बाहेर आला. त्याचे शब्द एका तुफानी प्रवाहासारखे बाहेर पडले. तुला दिसत नाहीये का निलिमा? हे पुन्हा एकदा त्याच्या बंडखोरीचं उदाहरण आहे. तो नेहमीच मला आव्हान देतो आणि आता पुन्हा एकदा तसंच करतोय, फक्त मला चिडवण्यासाठी. त्याचं शरीर संतापाने थरथरत होतं. ते पुन्हा आर्यनकडे वळले. आर्यन मात्र शांतपणे उभा होता, दोन्ही हात मागे ठेवून, चेहऱ्यावर स्थिर भाव. वेदजी पुन्हा जोरात ओरडले. त्यांच्या शब्दात तुच्छता होती. तुला खरंच माहीत आहे का तू काय बोलतोयस आर्यन?
हो सर, आर्यन आत्मविश्वासाने म्हणाला, थेट आपल्या वडिलांच्या डोळ्यात पाहत. मला माझ्या भावना माहीत आहेत आणि मला अविकाशी लग्न करायचं आहे, तो शांतपणे म्हणाला. वेदजीला आता समजेनासं झालं होतं की त्याचा मुलगा काय बनला होता. जेव्हा आर्यनने सांगितलं की त्याला काही महत्त्वाचं बोलायचं आहे, तेव्हा त्याने निलिमाला जेवणानंतर बोलवायला सांगितलं होतं. पण आता त्याला वाटलं की आधीच विचारायला हवं होतं की काय विषय आहे. आर्यनच्या त्या शांत आणि ठाम घोषणेने की तो अविकावर प्रेम करतो आणि तिला लग्नासाठी विचारत आहे, त्याच्या रागाचा कडेलोट केला होता. तुझ्या मुलाचं काहीतरी चुकतंय निलिमा, वेदजी चिडून म्हणाले. त्याला थोडं तरी शहाणपण शिकव. हा का आमच्या कुटुंबाचं नाव खराब करायच्या मागे लागलाय? ते डोकं हलवत म्हणाले. आर्यन, निलिमा हळू आवाजात म्हणाली, तुला माहीत आहे का अविका कोण आहे? तिने विचारलं. आर्यनचं बोलणं ऐकून तिलाही धक्का बसला होता. तिचं त्या मुलीविरुद्ध काहीच नव्हतं. अविका गोड होती, पण निलिमाला खात्री नव्हती की आर्यनला तिच्या परिस्थितीचं भान आहे की नाही आणि ती स्वतःचा मुलगा अशा मुलीशी लग्न करेल हे कसं पाहू शकत होती, जी आधीच एकदा लग्न करून आली होती. ती आपल्या नवऱ्याला आणि मुलाला दोघांनाही ओळखत होती. दोघांचाही स्वभाव तापट आणि हट्टी होता. जितकं वेद विरोध करेल तितकाच आर्यन ठाम होईल. पण हे सगळं सुरू असताना आर्यन आणि अविका यांच्यातील जवळीक तिला आधीच कशी जाणवली नव्हती? तिच्या नजरेआड हे सगळं घडलं तरी कसं? माझा प्रश्न उलट आहे. तुम्हाला माहीत आहे का ती कोण आहे? आर्यनने एक उपहासमय हास्य करत उत्तर दिलं. तो क्वचितच आपल्या आईशी उद्धटपणे बोलायचा. ती त्याचा आधार होती त्या सगळ्या वर्षात. त्याला वाटलं होतं की ती त्याच्या बाजूने उभी राहील, पण तसं काही घडलं नाही. तिची प्रतिक्रिया अगदी तशीच होती जशी त्याने अपेक्षित केली होती. इतरांना उपदेश करणं सोपं असतं की प्रगतिशील व्हा, समजूतदार बना, पण जेव्हा स्वतःच्या मुलाबद्दल निर्णय घ्यायचा असेल तेव्हा सगळे निकष बदलतात. हे आर्यनने आता नीट समजून घेतलं होतं. तो उपहासाने हसला. वडिलांच्या चेहऱ्यावर रोष आणि संताप होता, तर आईच्या चेहऱ्यावर निराशा त्याच्यामुळे. पण त्याला आता फरक पडत नव्हता. त्याला माहीत होतं की तो विरोध होणार आहे. त्याने खिडकीजवळ उभ्या असलेल्या ध्रुवकडे पाहिलं, जो शांतपणे सगळं नाट्य पाहत होता. त्यालाही निलिमाची प्रतिक्रिया थोडी आश्चर्यचकित करणारी वाटली होती. काय म्हणतोस तू? निलिमा कठोर आवाजात म्हणाली. आणि तुझा बोलण्याचा स्वर नीट ठेव. मला तुझं हे वागणं आवडत नाही, ती म्हणाली. मॉम, ध्रुवमध्ये पळत म्हणाला. माझ्या लक्षातच येत नाहीये एवढा गोंधळ कशाला? तो नेहमीसारखा शांतपणे म्हणाला. भैया फक्त तुमची अनुमती मागतोय. त्याला त्याच्या प्रेमाच्या मुलीशी लग्न करायचंय. त्याला अविकाशी लग्न करायचं आहे आणि तुम्हाला नंदिनी आंटीकडे बोलायला सांगतोय. तो समजावत म्हणाला. यात एवढं कठीण काय आहे? कारण तुम्हाला खरं काय आहे ते माहीत नाही, निलिमा दुःखी स्वरात म्हणाली.
आणि सत्य काय आहे जे तुला इतकं अस्वस्थ करतंय? ध्रुवने पुन्हा विचारलं. ती ती अशी मुलगी नाही की जिला मी माझ्या मुलाशी लग्न लावू शकते, निलिमा म्हणाली, हात आपसुकच मळत. आर्यनला चांगली जोडीदार हवी आहे. त्याला अधिक चांगलं काहीतरी हवं आहे. जीवनसाठी ही काही विनोदाची गोष्ट नाही ध्रुव. निलिमा आता थोडं धैर्याने बोलत होती, कारण तिला तिचं कारण सापडलं होतं. तिला चांगलं कुटुंब असायला हवं, शिक्षण असायला हवं, व्यक्तिमत्व चांगलं असायला हवं आणि ती आर्यनला आनंद देणारी असायला हवी. ती ठामपणे म्हणाली. आई, तू हे सगळं क्रम ठरवलं आहेस का? आर्यन उपरोधिकपणे म्हणाला. आता त्याच्या बोलण्याच्या टोनला किंवा शिष्टाचाराला काही फरक पडत नव्हता. माझ्यासाठी काय योग्य आणि काय अयोग्य हे ठरवण्याचा अधिकार कुणाचा आहे? मी 31 वर्षांचा आहे, स्थिर आहे आणि माझे बहुतांश निर्णय मी स्वतः घेतले आहेत. खरं तर जवळजवळ सगळेच. तुम्हाला मी फक्त कळवले आहे की काय करतोय किंवा बऱ्याचदा तर झाल्यावर सांगितलंय. या बाबतीत मी तुम्हाला निर्णय कळवत आहे आणि पुढचं पाऊल टाकण्याची विनंती करत आहे, तोही ठामपणे म्हणाला. माझ्यासाठी ती चांगल्या कुटुंबातून आहे. तिचं शिक्षणही चांगलं आहे. तिचं व्यक्तिमत्व मनमोहक आहे आणि ती मला आनंद देते, त्याने सांगितलं. आईने जे गुण सांगितले होते ते सगळे तो मोजून दाखवत होता. त्याच्याकडे सांगण्यासाठी अजून अनेक कारणं होती. तुला खरं माहीत नाही आर्यन, निलिमा डोकं हलवत म्हणाली. ती विधवा आहे, आर्यनने उत्तर दिलं आणि त्याच्या आईच्या चेहऱ्यावर आलेलं आश्चर्य त्याने पाहिलं. हेच तुमचं सगळ्यात मोठं दुखणं आहे ना बाबा? तुमचंही तेच ना? त्याने आपल्या वडिलांकडे पाहिलं जे स्तब्ध होते. मग त्याने पाहिलं की त्याचे आई वडील एकमेकांकडे पाहत होते. तिने मला स्वतः सांगितलं होतं, त्याने साधेपणाने सांगितलं. तुम्हाला वाटलं की तिने हे माझपासून लपवलं आहे? त्याने उपहासाने असंच सांगितलं. पण तसं काही नाही. खरं तर तिने माझा प्रस्ताव सरळ नाकारला होता, याच कारणासाठी, त्याने त्यांना सांगितलं आणि त्याचे पालक अजून चकित झाले. म्हणजे ती माझं आयुष्य बर्बाद करायला निघाली नाहीये. उलट मी तिला प्रेम करतो आणि तीही करते. हे एक छोटा अडथळा आहे, पण सहज ओलांडता येण्याजोगा. माझ्या दृष्टीने याचा काहीच फरक पडत नाही. जरी तिचं लग्न खूप काळ टिकलेलं असतं तरीही माझं तिच्याबद्दलचं प्रेम तसंच असतं, तो म्हणाला. पण वडिलांच्या चेहऱ्यावर उपहास दिसल्यावर त्याने आईकडे वळत तिच्याजवळ गेला. तो तिच्यासमोर बसला आणि तिचे हात हातात घेत म्हणाला, आई, लग्नात सगळ्यात महत्त्वाचं काय असतं? पण तिचं उत्तर न ऐकता तो पुढे म्हणाला की तुम्ही आनंदी असायला हवं, नाही का? त्याने हळुवारपणे सांगितलं आणि निलिमाने होकार दिल्यावर तो पुढे म्हणाला, फक्त अविकाची उपस्थिती मला आनंद देते आई, त्याने सांगितलं. मी सांगू शकत नाही, पण सुरुवातीपासूनच ती मला वेगळी वाटली. तिच्या शांत सौम्य स्वभावाने मला सावरणं दिलं. ती मुद्दाम काही करत नव्हती, पण आमचं एक वेगळंच नातं आहे. असे क्षण येतात जेव्हा मला काही सांगायची गरजच नसते आणि तिला सगळं कळतं. अशा मुलीशी लग्न करणं योग्य नाही का?
मी तिला एवढं प्रेम करतो की तिचं आधी लग्न झालं होतं की नाही याचा काही अर्थ नाही. ती विधवा आहे, घटस्फोटित आहे की काही वेगळं, याचा काहीच फरक पडत नाही. फक्त एवढंच महत्त्वाचं आहे की तिच्यासोबत मी एकरूप झाल्यासारखा वाटतो. आणि आई, खरं सांगतो, तिच्यासोबत मला शांती मिळते. माझ्या स्वतःबद्दल, माझ्या भूतकाळाबद्दल आणि तिच्यासोबत. यापेक्षा महत्त्वाचं काही आहे का? तो विचारत होता. आर्यनच्या या खोल भावना ऐकून निलिमाच्या डोळ्यात अश्रू आले. तिने आपला मुलगा नीट घडवला होता, पण तिच्या मनात जी भावना खोलवर बसली होती ती काही निघत नव्हती. ती त्याची आई होती. आर्यनचं प्रत्येक वाक्य खरं होतं. ती त्याच्याशी 100% सहमत होती. आणि तरीही जर अविकाचं आधी लग्न झालं नसतं तर ती तिच्या सुनेच्या रूपात नक्की स्वीकारली असती. पण ते वास्तव नव्हतं. कदाचित ती दुटप्पी होती. कदाचित या विषयात ती फार संकुचित विचारांची होती. पण तिला आपला मुलगा अविकाशी लग्न करताना पाहणारं नव्हतं. तिचं मन तयार नव्हतं. काय माहीत, उद्या याच गोष्टीवरून दोघांमध्ये मतभेद झाले तर? जर उद्या आर्यनला तिचा भूतकाळ सहन झाला नाही तर काय होईल? मग ती काय करेल? नाही, ती हे मान्य करू शकत नव्हती. आर्यन बेटा, ती सुरुवात करत म्हणाली. आवाज काळजीने भरलेला होता. तुझ्या भावना समजतायत मला, पण अविकाचा भूतकाळ पाहून मी तुला तिच्याशी लग्न करू देऊ शकत नाही. तू आता भावनांमध्ये वाहून चालला आहेस, पण थोडं तर्कशुद्ध विचार कर, तिने आग्रहाने सांगितलं. अविकाचं आधी नंदिनीच्या मुलाशी लग्न झालं होतं आणि नंतर ती एका दुसऱ्या पुरुषासोबत 2 महिने राहिली होती, त्याच्या दुर्दैवी मृत्यूपूर्वी. उद्या जर तुला हे पचवणं अशक्य झालं तर काय? जर तूच तिच्याविषयी तिरस्कार वाटू लागलास तर काय? ती विचारत होती. तिचे प्रश्न कडवट पण तर्कशुद्ध होते. आई, उद्यावर आपला काही ताबा नसतो, आर्यन हळू आवाजात म्हणाला. त्याला जाणवलं की ही लढाई तो लढायच्या आधीच हरला आहे. त्याने आईच्या डोळ्यात तो निर्धार पाहिला होता आणि त्याचं मन खट्टू झालं होतं. आणखी एक भ्रम तुटला, पण यावेळी त्याने अपेक्षा ठेवलीच होती. त्याने भूतकाळ शिकवला होता की कुणावरही पूर्ण विश्वास ठेवणं धोकादायक असतं. जरी त्याला अविकावर पूर्ण विश्वास होता. मजेशीर गोष्ट म्हणजे त्याला खात्री होती की अविका कधीच त्याला दुखावणार नाही, कधीच. कुठून आणि कसा हा विश्वास आला त्याला ठाऊक नव्हतं. फक्त एवढंच माहीत होतं की तो आहे आणि एवढंच पुरेसं होतं. पण आई वडिलांनी आपल्या मुलांसमोर जो चेहरा दाखवतो तो खरा असतोच असं नाही. पण तरीही तो आईला दोष देणार नव्हता. जसा आपल्या भूतकाळावर आपला काहीही ताबा नसतो, तसंच आपण फक्त आपल्या वर्तमानावर काम करू शकतो आणि भविष्यासाठी चांगलं घडावं हीच आशा ठेवू शकतो. त्याने तर्क देण्याचा प्रयत्न केला. मी हे वचन देऊ शकत नाही की अविकाचा भूतकाळ मला कधीच त्रास देणार नाही किंवा तिचं दुसऱ्या पुरुषासोबत काही काळ राहणं कधीही अडचण बनणार नाही. पण मला माहीत आहे की आज मला त्याचा काही फरक पडत नाही आणि त्यावरूनच मला खात्री आहे की भविष्यातही ते माझ्या आनंदात अडथळा ठरणार नाही. त्याने तिची समजूत काढण्याचा प्रयत्न केला.
तुम्हाला माझ्यावर विश्वास ठेवावा लागेल आई, माझ्या निर्णयावर विश्वास ठेवावा लागेल, त्याने विनंती केली. पण निलिमा काही बोलणार तोच वेदजी मध्ये बोलले. तुझ्या निर्णयावर विश्वास ठेवावा? वेदने उपहासाने हसत म्हटलं. तुझ्या निर्णयात कधी अक्कल होतीच का? असती तर तू NDAमध्येच राहिला असता. मी तुझ्यावर गर्व केला असता. तू माझ्या आदेशाच्या विरोधात गेला नसता. तू आधीच दाखवून दिला आहेस की तू कोण आहेस. एक मूर्ख, गोंधळलेला, अडाणी माणूस. मला वाटलं होतं की या वर्षात तू बदलला असशील, पण मी चुकलो. तू अजूनही तोच आहेस, तो संतापाने म्हणाला. आणि हे तुझ्या आयुष्यातली सर्वात मोठी चूक आहे. मी हे अजिबात सहन करणार नाही. माझा मुलगा कधीच अशा मुलीशी लग्न करणार नाही जी या घरासाठी योग्य नाही. ती मुलगी या घरात लग्न करून येणार नाही आणि हे शेवटचं आहे. मला इतर कोणाचं मत माहीत नाही आणि ते मी ऐकणारही नाही. जर तू हे लग्न केलंस तर आमच्यातले सगळे संबंध संपलेले समज, त्यांनी थेट धमकी दिली. निलिमाच्या तोंडून सुटलेल्या आक्रंदावर आर्यनला खात्री पटली. तीही याला मान्यता देणार नाही. मी असभ्यपणा सहन करणार नाही, वेदजी ठामपणे म्हणाले. आपल्या कुटुंबाच्या मूल्यांवर कुणी बोट ठेवावं हे मी सहन करणार नाही. पुन्हा आपल्या प्रतिष्ठेवर डाग लागणं मी मान्य करणार नाही, ते ओरडले. आर्यनने त्याच्या वडिलांच्या एकाही शब्दावर काही प्रतिक्रिया दिली नाही. तो आईकडे बघत राहिला. त्याने पाहिलं, तिच्या मनात शंका होती, पण मग पुन्हा तिच्या चेहऱ्यावर नियंत्रण आलं. तिने निर्णय घेतला होता आणि आर्यनला समजलं की आता काहीही बोलून उपयोग नाही. ती पतीसोबत उभी राहील. तो उठला, एक दीर्घ श्वास घेत. मला हे समजत नाही, ध्रुव रागाने म्हणाला. तुम्ही लोक तुमच्या मुलाच्या आनंदाचा बळी द्याल फक्त लोक काय म्हणतील म्हणून? तो विश्वास ठेवू न शकेल अशा आश्चर्याने म्हणाला. तो बराच वेळ शांत होता, पण आता त्याला आईवडिलांचं दुटप्पी वागणं सहन झालं नव्हतं. आर्यनने आपलं मन उघडं करून टाकलं होतं आणि तरीही ते त्याच्या भावना ऐकायला तयार नव्हते. आणि वडिलांनी तर त्याला घरातूनच हाकलण्याची भाषा केली होती. हे त्याला सहन होणारं नव्हतं. ध्रुव, हे तुझं प्रकरण नाही, निलिमा ठामपणे म्हणाली आणि तीही उठले. बोलणं संपलं आहे आर्यन. आम्ही तुझं अविकासोबतचं नातं मान्य करणार नाही आणि जर तुला आमची किंमत वाटत असेल तर तूही हे नातं सोडून दे. तिचं इथे राहणं फक्त अजून काही आठवड्यांचं आहे, त्यानंतर ती निघून जाईल, निलिमा ठामपणे म्हणाली आणि आपले हात छातीशी घट्ट गुंडाळून उभी राहिली. मग आपल्याला काय महत्त्वाचं वाटतं आई? ध्रुवने हट्टाने विचारलं. कोणती आई आपल्या मुलाचं दुःख ओळखत नाही? कोणते वडील आपल्या मुलाला प्रेमात पडलं म्हणून दोष देतात? तुम्हीच तर आम्हाला शिकवलं होतं की सामान्य पातळीपलीकडे जा, रोजच्या आयुष्याच्या मर्यादा ओलांडून स्वतःला सिद्ध करा. आणि आता जेव्हा आम्ही तसंच केलं तेव्हा तुम्ही आम्हाला भावनिक पद्धतीने गुंतवून आमच्यावर बंधनं टाकायला बघताय, त्याने कळवटपणे म्हटलं. आर्यन बरोबर होता. एखाद्याचं केवळ वरवरचं रूप पाहून त्याच्यावर विश्वास ठेवणं चुकीचं आहे आणि जेव्हा ते रूप तुटतं तेव्हा फार वेदना होतात, तो संतापाने म्हणाला. बस झालं, वेदने जोरात सांगितलं. माझ्या घरात अशा शब्दांना मी आता सहन करणार नाही.
आर्यन, हे प्रकरण इथेच संपलं. तू तुझ्या आईचं ऐकलंस आणि आम्ही दोघं या निर्णयावर ठाम आहोत, त्याने ठामपणे सांगितलं. माझा मोठा मुलगा एका विधवेशी लग्न करून आमच्या प्रतिष्ठेला धक्का देईल हे मी कधीही सहन करणार नाही. पुन्हा नातेवाईक आणि मित्रमंडळी आमच्या पाठीमागे असतील. मी हे परत होऊ देणार नाही, त्याने आर्यनकडे रोखून पाहत स्पष्ट केलं. तरी एका बाबतीत शाबास, तू तुझा भाऊ तुझ्या बाजूला कसा आला हे खरंच जाणून घ्यायचं आहे. काय खोटं सांगितलंस त्याला की तो तुझ्या या अयोग्य निर्णयामागे उभा राहिला? त्याने उपहासाने विचारलं. ध्रुव काही बोलणार होता पण आर्यनने डोकं हलवत त्याला थांबवलं. आर्यन, निलिमा पुन्हा बोलायला लागली, आमचं ऐक बेटा, आम्ही जे सांगतोय त्याचा अर्थ आहे. तुझं जे काही आहे ते व्यवहार्य नाही. आम्ही तुझे आईवडील आहोत. जरी तू आता स्वतंत्र राहत असलास, स्वतःचे निर्णय घेत असलास, तरी आम्ही तुझ्यावर प्रेम करतो आणि म्हणूनच आम्ही तुला दुखावलेलं पाहू शकत नाही. आम्ही तुझं आयुष्य उद्ध्वस्त होताना पाहू शकत नाही. तू सध्या क्षणिक भावना आणि प्रेमाच्या आंधळेपणात आहेस हे सांगताना मला वाईट वाटतं, पण आम्हाला अविकाबद्दल काही वैयक्तिक नाही. ती खूप गोड मुलगी आहे, पण ती तुझ्यासाठी योग्य नाही. कधीतरी तू आमचं ऐकून आम्हाला धन्यवाद म्हणशील. आम्ही जे काही बोलतोय ते अनुभवावरून बोलतोय. अग्नीला हात लावल्याशिवाय तो जळवतो हे समजण्याची गरज नाही, तिने शहाणपणाच्या स्वरात सांगितलं. आर्यनने खोल श्वास घेतला. आई, तो आदराने म्हणाला, तुमचं मत मी मानतो आणि जसं तुम्हाला तुमचं मत मांडण्याचा अधिकार आहे तसाच मलाही आहे, त्याने शांतपणे पूर्ण आत्मविश्वासाने उत्तर दिलं. जेव्हा मी या दरवाजातून आत आलो तेव्हाच मला माहिती होतं की तुमचं उत्तर काय असेल, पण तरीही एक आशा होती की असं नसेल, त्याने हसत म्हटलं, पण ते हसू डोळ्यांपर्यंत पोहोचलं नाही. पण मी तुमच्याशी असहमत आहे. कदाचित माझं सांगणं तुमच्यासाठी धक्का होता, कदाचित तुम्हाला अपेक्षा नव्हती म्हणून तुमच्या प्रतिक्रिया इतक्या तीव्र आहेत, पण माझा निर्णय ठाम आहे, त्याने निर्धाराने सांगितलं. माझं अविकावर प्रेम आहे आणि या निर्णयावर किंवा माझ्या भावना बदलण्यासाठी काहीही कारण नाही, त्याने स्पष्ट सांगितलं. पण तरीही मला वाटतं तुम्ही यावर पुन्हा विचार करावा. तुम्ही जे काही म्हटलं आणि मी जे काही सांगितलं त्याचा विचार करा आणि जेव्हा तुम्ही तयार असाल तेव्हा आपण पुन्हा बोलू, त्याने शांतपणे सांगितलं. वेद आणि निलिमा त्याच्याकडे आश्चर्याने पाहत राहिले आणि ध्रुव त्याच्या भावांच्या संयमाचं कौतुक करत होता. जरी आर्यनच्या डोळ्यांमध्ये असलेल्या लखलखीत भावनांनी त्याचा राग, वेदना आणि निराशा दाखवली तरी ध्रुवला त्याच्याशी सहवेदना वाटली. या प्रसंगाने एक गोष्ट मात्र ध्रुवला स्पष्ट समजली. जेव्हा तो रोशनीसोबत लग्न करण्याचा निर्णय घरात सांगेल, त्याच्यावर काय प्रसंग ओढवेल हे त्याला आता ठाम कळालं होतं. त्याच्यासाठी ते आणखी कठीण असू शकतं, कारण तो वेगळा राहत नव्हता. शुभरात्री आई, आर्यन म्हणाला आदराने. बाबा, असं म्हणून त्याने डोकं हलवलं आणि बाहेर निघून गेला. आर्यनला आता बाहेर पडणं गरजेचं होतं, नाहीतर तो फुटून निघाला असता. त्याने आत इतका संयम ठेवला होता की आता तो पुरता कोसळेल असं वाटत होतं. त्याला परिणाम माहीत होते, पण तरीही त्याने आशा ठेवली होती.
मूर्खपणा केला होता, नाही का? तिच्यासोबत काय झालं होतं हे त्यांच्या आईवडिलांनी 14 वर्षापूर्वीही समजून घेतलं नव्हतं. तेव्हाही त्याच्या भावना आणि विचार योग्य होते आणि आजही तसेच आहेत. घराच्या बाहेर येऊन तो थांबला. त्याच्या मनात विचार आला की आईवडील आता थेट अविकाकडे जाऊन तिचं मन वळवण्याचा प्रयत्न करतील का? त्याला तसं होण्याची भीती वाटली, पण तो काय करू शकतो? त्याला अजून तरी अविकाला काय घडलं हे सांगायचं नव्हतं. ती आधीच खूप अस्वस्थ होती. अजून दुःख तिच्या मनावर टाकायची त्याची इच्छा नव्हती. त्याने लगेच मिहिकाला फोन केला, जी सध्या अविकासोबतच होती, आणि तिला सर्व काही सांगितलं. मिहिकाने वचन दिलं की ती उद्या सकाळपर्यंत अविका जवळच राहील आणि मग तिला आर्यनच्या घरी घेऊन येईल. यानंतर पुढे काय होते ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत आजचे दोन्ही भाग कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.